कलियुगातील दत्तावतार म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. आता आपल्या साताऱ्यामध्ये प्रति अक्कलकोट मंदिर होतंय. साताऱ्यापासून साधारणपणे एकवीस किलोमीटर अंतरावर ठोसेघरला जाताना बोरणे हे गाव लागतं. आता हे मंदिर नेमकं कसं आहे आणि याच्यामध्ये आपल्या भक्तांसाठी नक्की काय काय मिळणार आहे आणि भक्तांसाठी हे मंदिर किती लाभदायक असणार आहे ते आपण बघणार आहोत. चला. प्रत्येक पौर्णिमेला मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. सकाळी साडेपाच वाजताच्या काकड आरतीने सुरुवात होते ते संध्याकाळपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. दहा वाजता सामूहिक प्रार्थना असते आणि या प्रार्थनेचा शेवट होतो तो राष्ट्रगीताने. हे एक इथलं खूप वेग आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि त्यानंतर स्वामींची पालखी निघते.
तुला ठावे सर्व काही, आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला देखील खूप महत्त्वाचं स्थान दिलं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला गोमाता म्हटलं जातं. गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक पदार्थाचा उपयोग आपल्याला होतो, जसं की शेण, गोमूत्र, त्याचबरोबर दूध. आपल्या शेतीसाठी लागणारं शेण याच्यापासून आपण खत तयार करू शकतो. गोमूत्राचे पण अनेक फायदे आहेत. तर या मठामध्ये असलेली ही गोशाळा.
पुन्हा तेच येणे
परमपूज्य दादा महाराजांनी भक्तांना कर्मकांडामध्ये न अडकवता साधा सुद्धा भक्तीचा मार्ग दाखवला.
जाणे तीच वही वाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चिते आधी चिंता जाळी.
तर या ठिकाणी स्वामींचं दोन मजली मंदिर तयार होणार आहे, जिथे खालच्या साईडला आपण इथे बघत असाल तर खालच्या साईडला ध्यान मंदिर होईल आणि बाकी या तीन ठिकाणी स्वामींचे तीन अवतार आणि एका ठिकाणी स्वामींचं शेजघर असणार आहे.
आदी तूच अंती तूच,
आध्यात्मिक कार्यासोबतच आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव मंदिरातील लोकांना आहे. त्यामुळं समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर, त्याचबरोबर गरजू मुलांसाठी शालेय साहित्य वाटणं आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वृक्षारोपण देखील मंदिराकडून केलं जातं.
आदी तूच अंती तूच, तूच.